श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथील कन्या ॲडव्होकेट कोमल चौधरी हिची न्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल भामाठाण येथे तिचा नागरी सत्कार करण्यात आला. या सत्काराचं आयोजन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोरदादा बनसोडे व ग्रामस्थांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रमेश कुलकर्णी सर यांनी केलं. यावेळी बोलताना किशोरदादा बनसोडे म्हणाले की आपल्या शेजारील एका गावातील साधारण कुटुंबातील मुलगी ही न्यायाधीश होती, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. ॲडव्होकेट कोमल चौधरी ही न्यायाधीश झाली, तिचा फायदा आमच्या पंचक्रोशीतील होईलच. त्याचप्रमाणे तिची प्रेरणा घेऊन आमच्या गावातील मुलामुलींनी स्वतः अभ्यास करून जिद्दीनं काहीतरी आपल्या गावासाठी करून दाखवावं, यासाठी सत्कारमूर्ती ॲडव्होकेट कोमल चौधरी या म्हणाल्या की मी एक सर्वसाधारण कुटुंबातली मुलगी आहे, परंतु माझ्या आईवडिलांनी व माझे मामा यांचं मला मोलाचं मार्गदर्शन लाभलं. मला माझ्या आईवडिलांची जिद्द होती की मी काहीतरी शिकून मोठं व्हावं व गावाचं नावलौकिक करावं. या पंचक्रोशीत माझा जो सत्कार होत आहे त्या सत्कारानं मी भारावून गेले आहे. मी माझ्या आयुष्यात हा सत्कार विसरणार नाही. या कार्यक्रम प्रसंगी गावातील ग्रामस्थ, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला तंटामुक्तीचे अध्यक्ष गंगाधर बनसोडे, गावचे पोलीस पाटील मधुकर बनसोडे, राजेंद्र बनसोडे, सोसायटीचे चेअरमन रामनाथ सांगळे, ताहेरभाई जागीरदार, उत्तमराव बनसोडे, विलास बनसोडे, गोकुळ बनसोडे, सुनील बनसोडे, विजय बनसोडे, संदीप बनसोडे, सार्वमतचे पत्रकार अण्णासाहेब बनसोडे, भाऊसाहेब भोसले, श्रीमंत भोसले, विश्वनाथ आव्हाड, अजय वाघचौरे, अशोक बनसोडे, गौरव भोसले, विष्णू वाघ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. भामाठाण प्रतिनिधी राजू काजींसह इसाक शेख बरोबर मुनीर सय्यद.
एक जिद्द होती की पप्पांसाठी मोठं व्हायचंय, पप्पांना काहीतरी करून दाखवायचंय. त्यामुळे एक लहानपणापासून एक जिद्द होती की काहीतरी करायचंय. न्यायदानामध्ये मी माझं काम एकदम छान करेल आणि आपल्या आपल्या गावचं, आपलं पंचक्रोशीतलं श्रीरामपूरचं नाव मोठं होईल याची मी नक्कीच काळजी घेईन. आणि आपले आपल्या सर्वांचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू द्या, जे की मला न्यायदानामध्ये खूप खूप मदत करतील. आपण सर्व इथं मन मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते, संयोजकांचे आभार मानते की त्यांनी
निश्चितच नाव कमावणार आहे. पूर्वीच्या काळी म्हणायचे की न्यायदेवता आंधळी असते, परंतु न्यायमूर्ती चंद्रपूर चंद्रचूड साहेबांच्या काळात न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली गेली. आपल्या समोर जी न्यायदेवताच बसलेली आहेत आणि त्यांनी आपल्या सर्वांना आश्वासित की खरोखरच त्यांच्या हातून रामशास्त्री प्रभुणेंची गादीचा वारसा निश्चितच चालवतील आणि आपल्या गावाचं, खानापूरचं, हमरापूरचं, त्यांच्या आई वडिलांचं, त्यांच्या वडिलांचे कष्ट त्यांनी सांगितले.
बाप काय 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 असतो हे लेकीपेक्षा दुसरं कोणी नसतं जाणत. मुलगा तर मुलाला काही नसतं बापाचं, पण बापाची खरी जर काळजी घेणारी कोण असन तर ती लेक असन. आणि या साहेबांच्या पोटी अशी कन्या जन्माला यावी की मी तर म्हणन की साक्षात त्या दोन्ही आई वडिलाला पडलेलं एक स्वप्न आहे की त्यांची मुलगी न्यायाधीश झाली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या किशोरदादांच्या विनंतीला मान देऊन, समस्त गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन ताई, त्यांचे आई वडील, मामासाहेब या ठिकाणी आलेत. मी त्यांना समस्त गावाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.